2 लाखाचे बंडल आपल्या गळ्याला गुंडाळले आणि जो मुजोर हरामखोर अधिकारी काम करत नाही, गोरगरिबाकडून फक्त पैसे घेतो, म्हणजे तुम्हाला 1.5-2 लाख पगार असताना देखील तुम्ही लाच मागता, म्हणून त्यासाठी पैशाची उधळणी करतो. आणि यावरून खऱ्या अर्थानं पुन्हा लोकांचा रोष तुमच्या विरोधात जागृत झाला. वारंवार म्हटलं होतं मी की गोरगरीब कष्टकरी जे बेरोजगार आहेत त्यांना वारंवार त्या ऑफिसला त्या पायरीला वारंवार हेलपाट्या मारायला लावू नका, त्याचे टायमावर काम करा. त्याचे तुम्ही टायमावर काम केले की तुमच्या पेन्शनच्या लढ्यामध्ये तुमच्या मांडीला मांडी लावून हे लोक बसतील. पण तुम्ही हे बी लक्षात घ्या, लाखाची आणि करोडोची लाच मागणारे हे क्लास 3 आणि क्लास 4मध्ये येणारे लोक नाहीत, हे बी आपल्याला कळलं पाहिजे. आणि क्लास 3मध्ये आणि क्लास 4मध्ये येणारे कॉमन जे काही लोक असतील ते आपल्या गोरगरिबांचेच आहेत. म्हणून यांच्या पेन्शनबद्दल बोलल्याच्या नंतर अनेकांचं म्हणणं आलं की सर तुम्ही पेन्शन म्हणत होते, मग त्यामध्ये हे उदाहरण सांगा आता. बरोबर आहे, अशा सरपंचाची सध्या गरज आहे. केवळ गाडीच्या मागं ब्लॅक फिल्म लावून त्याच्यावर सरपंच नाव लिहिणे, अख्खा गाव डुबवणे, गावागावात भांडणं लावणे, गावात पत्त्याचा कार्यक्रम चालू देणे, दारूचा कार्यक्रम चालू देणे, है ना, त्याच्यानंतर लफडे चालू देणे, हे सर्व कामं करत असेल तर तो सरपंच नाही, तो गावाचा मुखिया आहे. म्हणून अशा माणसाची गरज आहे अन्यायाच्या विरोधात वाचा.